नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लिफ्टमध्ये आहे मी आता, सध्या आले आहे कामावर. इथं जायचं आहे कामावर. आणि गोळ्याने बघा माझं तोंड वगैरे सुजलेलं आहे. रात्री गोळ्या घेतल्या, थोडेसे डोळे वगैरे सुजलेत बघा माझे. जास्त पावरच्या गोळ्या असतील त्याच्यामुळं. तर जायचं आहे इथे कामावर. बसते जरा 5 मिनिट. डोळे बघा कसे सुजलेत ते. काय करावं, एक ना एक काहीतरी काहीतरी मागं लागलेलंच आहे. काय करायचं. काल डॉक्टरकडे गेले, इंजेक्शन गोळ्या घेतल्या. ते गोळ्याने बघा कसं सुजले डोळे असे. अजून 2 टायमाच्या गोळ्या घ्यावं लागत्या तेवढ्या. काय करावं, हे जड जड झालं आहे माझं तोंड, सुजलं आहे तसं सगळं, डोळे पण. जाते आता, 6:45 वाजले, घेते काम करून पटापट. तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा सगळ्यांना. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे जास्त एवढे काही व्हिडिओ टाकत नाही मी, नाही तर पहिले दिवसात 2-3 2-3 व्हिडिओ यायचेच. पण सध्या ना काय होतं, मला व्हिडिओ म्हणजे टाकू नाही वाटत, काम नाही करू वाटत, काही नाही. तब्येत बरी नसल्यामुळं खूप टेन्शन आहे. पाय पण दुखतात, सुचतात, काय माहिती काय झालं आहे. यावं लागतं तसंच कामावर, काय करायचं, काम तर करणं गरजेचंच आहे आपल्याला. बघू आता थोड्या दिवस मसाल्याचं चालू केलं ना, चांगलं एकदा चालू झालं ना मग टेन्शन नाही. मग काय थोडंच आपलं काम करायचं 11-12 वाजेपर्यंत, मग घरी जायचं आपलं. मग घरचं काम बघायचं, मसाल्याचं बघायचं. आता मसाला थोडाच राहिला आहे, संपला, संपत आला आहे, करावं लागेल. मिरच्या वगैरे सगळं सामान घेऊन यावं लागेल. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल मसाला तर नक्की सांगा, मसाला बनवून भेटेल. काळा मसाला, लाल तिखट, मालवणी मसाला, हळदी पावडर, धना पावडर हे आपल्याकडे सगळं मिळणार आहे आणि सगळं आपलं बनवून भेटणार आहे.
तर आता मला मसाला बनवायचा आहे. 2-4 दिवसात मला बरं वाटलं ना, मग सगळं सामान वगैरे घेऊन येणार आणि पुन्हा नवीन दुसरा बनवणार. आता हा थोडासा राहिला आहे अजून, तेवढा विकला तर मग पुन्हा दुसरा नवीन बनवायचा, असं करायचं. तर चला आता जाते कामावर, 7 वाजलेत, बोलते नंतर. विसरले, रिचार्ज संपला आहे. आता रिचार्ज टाकल्यानंतरच व्हिडिओ येणार आहे, लेट व्हिडिओ येणार आहे बरं का. आता सकाळचा व्हिडिओ पण आता दुपारी येणार. आता बघितलं तर रिचार्ज संपलेला आहे. काय
काय करतो?
आले आहे इथे कामावर, आता घेते काम करून आणि व्हिडिओ लेट येणार आहे, बॅलन्स संपला आहे त्याच्यामुळं. आता जेव्हा बॅलन्स टाकेल मी तेव्हा आता हा व्हिडिओ येणार आहे उशिरा. तर चला बाय बाय. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लिफ्टमध्ये आहे मी आता, सध्या आले आहे कामावर. इथं जायचं आहे कामावर. आणि गोळ्याने बघा माझं तोंड वगैरे सुजलेलं आहे. रात्री गोळ्या घेतल्या, थोडेसे डोळे वगैरे सुजलेत बघा माझे, जास्त पावरच्या गोळ्या असतील त्याच्यामुळं. तर जायचे इथे कामावर, बसते जरा 5 मिनिट. डोळे बघा कसे सुजलेत हे. काय करावं, एक ना एक काहीतरी काहीतरी मागं लागलेलंच आहे, काय करायचं. काल डॉक्टरकडे गेले, इंजेक्शन गोळ्या घेतल्या, ते गोळ्याने बघा कसं सुजले डोळे असे. अजून 2 टायमाच्या गोळ्या घ्यावं लागत्या तेवढ्या. काय करावं, हे जड जड झालं आहे माझं तोंड, सुजलं आहे तसं सगळं, डोळे पण. जाते आता 6:45 वाजले, घेते काम करून पटापट. तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा सगळ्यांना. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे जास्त एवढे काही व्हिडिओ टाकत नाही मी, नाही तर पहिल्या दिवसात 2-3 2-3 व्हिडिओ यायचेच. पण सध्या ना काय होतं मला व्हिडिओ म्हणजे टाकू नाही वाटत, काम नाही करू वाटत, काही नाही. तब्येत बरी नसल्यामुळं खूप टेन्शन आहे. पाय पण दुखतात, सुचतात, काय माहिती काय झालं आहे.
यावं लागतं तसंच कामावर, काय करायचं, काम तर करणं गरजेचंच आहे आपल्याला. बघू आता थोडे दिवस मसाल्याचं चालू केलं ना, चांगलं एकदा चालू झालं ना मग टेन्शन नाही. मग काय थोडंच आपलं काम करायचं 11-12 वाजेपर्यंत, मग घरी जायचं आपल्या, मग घरचं काम बघायचं, मसाल्याचं बघायचं. आता मसाला थोडाच राहिला आहे, संपला, संपत आला आहे, करावं लागेल. मिरच्या वगैरे सगळं सामान घेऊन यावं लागेल. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल मसाला तर नक्की सांगा, मसाला बनवून भेटेल. काळा मसाला, लाल तिखट, मालवणी मसाला, हळदी पावडर, धना पावडर हे आपल्याकडे सगळं मिळणार आहे आणि सगळं आपलं बनवून भेटणार आहे. तर आता मला मसाला बनवायचा आहे. 2-4 दिवसात मला बरं वाटलं ना मग सगळं सामान वगैरे घेऊन येणार आणि पुन्हा नवीन दुसरा बनवणार. आता हा थोडासा राहिला आहे अजून, तेवढा विकला तर मग पुन्हा दुसरा नवीन बनवायचा, असं करायचं. तर चला आता जाते कामावर, 7 वाजलेत, बोलते नंतर. विसरले, रिचार्ज संपला आहे. आता रिचार्ज टाकल्यानंतरच व्हिडिओ येणार आहे, लेट व्हिडिओ येणार आहे बरं का. आता सकाळचा व्हिडिओ पण आता दुपारी येणार. आता बघितलं तर रिचार्ज संपलेला आहे. काय
काय करतो?
आले आहे इथे कामावर, आता घेते काम करून आणि व्हिडिओ लेट येणार आहे, बॅलन्स संपला आहे त्याच्यामुळं. आता जेव्हा बॅलन्स टाकेल मी तेव्हा आता हा व्हिडिओ येणार आहे उशिरा. तर चला बाय बाय. मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललं आहे, बरे आहात का? मी पण बरी आहे, पण माझं तोंड सुजले बघा, डोळे सुजले. रात्री गोळ्या खाल्ल्या होत्या ना डॉक्टरकडच्याच, पण काय माहिती काय झालं काय नाही बघा, डोळे सुजलेत माझे, तोंड सुजलेलं आहे. मी कामावर लिफ्टमध्ये आहे बघा. काय झालं, एकदम जड जड झालं आहे बघा माझं तोंड आणि डोळे पण सुजलेत, गोळ्याने सुजले वाटतं. एकदम असे दुखतात डोळे माझे, जड झालेत. हे इथं पण सुजलं आहे सगळं. जाते कामावर आता. बघा कामावर इथे जाते. मला तर आज खूप त्रास व्हायला लागला बघा. असं रात्रीतून एवढं तोंड सुजले, सकाळी उठून बघते तर बापरे. कामावर पण यायची इच्छा नव्हती आज, पण आले. चला जाते, घेते काम करून, बोलते नंतर. काही ना काहीतरी आहेच पाठीमागं लागलेलं बघा, काय करायचं. माझं काम आता मी लवकर जाणार आहे घरी आणि आराम करणार आहे थोडासा, तब्येत बरी नाहीच आहे, तोंड सुजलं आहे माझं. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता घरी गेल्यावर. चला बाय बाय. बघा किती तोंड सुजलं आहे.